वंचित आघाडीच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेत मोठ्या संख्येने सामील व्हा, असे आवाहन वंचित आघाडीचे नेते अविनाश भोसीकर यांनी केले आहे. सदर आवाहन माजलगाव येथे आज बुधवार दिनांक 17 जुलै रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांसमोर बोलताना त्यांनी व्यक्त केले. ते म्हणाले की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसीचे आरक्षण सांभाळण्यासाठी तसेच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही काढण्यात येणार आहे. सदर यात्रा मुंबई चैत्यभूमी येथून सुरू होणार आहे. तरी बीड जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधव, वंचित बहुजन आघाडीच्या बांधवांनी या यात्रामध्ये सामील व्हावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते अविनाश भोसीकर यांनी माध्यमांसमोर बोलताना आवाहन केलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामधील OBC, SC, ST सर्व वंचित घटक या सर्वांच्या संविधानिक अधिकार असलेला, आरक्षणाचा अधिकार असलेले सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा ही निघणार आहे. या यात्रेमध्ये श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत अनेक ओबीसी चळवळीतील, भटके विमुक्तांचे अनेक सगळे चळवळीतील सर्व नेते मंडळी, एक मोठी यात्रा ही असणार आहे. ही यात्रा मुंबई येथून चैत्यभूमीला या यात्रेचा शुभारंभ होईल. तिथून महात्मा फुले वाडा पुणे व त्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांचं स्मारक कोल्हापूर, इथून ही यात्रा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र करून, मराठवाडा करून, विदर्भातील 5 ते 6 जिल्हे घेऊन या यात्रेचा समारोप हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे भव्य अशा मोठ्या जाहीर सभेतून या यात्रेचा समारोप होणार आहे. म्हणून एक अभूतपूर्व यात्रा या राज्यामध्ये इथल्या ओबीसीला संरक्षण देण्यासाठी, इथल्या ओबीसीला त्या ठिकाणी सत्तेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी आणि त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी या सर्व दोन्ही तिन्ही मुद्दे आणि बाकी सर्वच घटकांना त्या त्या घटकांना न्याय कसा मिळेल या यात्रेचा मुख्य उद्देश.